पुणे हादरले पुण्यामध्ये एकवीस वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार रुग्णालयात उपचार सुरू गेल्या काही दिवसांपासून राज्यात अत्याचाराच्या अनेक घटना समोर येत आहेत कालच पुणे अत्याचाराच्या दोन घटनांमुळे हादरून गेले असताना पुण्यामध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार समोर येतोय कोंडवा परिसरातील बोबदेव घाटामध्ये तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना घडली असून शुक्रवारी पहाटे ही घटना उघडकीस आली या प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तरुणी आपल्या मित्रासोबत बौबद्व घाटामध्ये फिरायला गेली असताना तिघा अज्ञात तरुणांनी तिच्यावर अत्याचार केल्याचं समोर येत आहे गुरुवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी कोंडवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की बोबदेव घाटात मुलीवर सामूहिक अत्याचार झालाय ही मुलगी जखमी अवस्थेत सापडली आहे तिच्या अंगावर ठिकठिकाणी जखमा असल्याचं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालंय जखमी अवस्थेतच तिला रुग्णालयात दाखल केलंय एकवीस वर्षीय पीडित तरुणी सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आला असून तिच्यावर उपचार सुरू आहे बलात्कार करणाऱ्या तिन्ही आरोपींचा शोध कोंडवा पोलीस शाखेचे गुन्हे शाखेचे पोलीस घेत आहेत सर काय झालं भोगदेव घाटात एका एकवीस वर्ष तरुणीवर सामूहिक बलात्काराचा प्रकार झालाय नेमका हा प्रकार काय आहे काल रात्री एक एकवीस वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोगदेव घाटाला गेली होती हे लोक तिथे सरासरी अकराच्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते ते झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोलखी लोक आलेले आहेत आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलिसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे से आपले टीम ॲक्टिव्हेट झालेले आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच डी बीचे तीन तात्काळ लावण्यात आलेलं आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉग एक्सपर्ट आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे से पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू कर केलेलं आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही काही प्रोग्रेस होते त्यानंतर माहिती जे आहे से से शेअर करण्यात येईल सर हा प्रकार का आता आमचे जे टीम आहे बेगड़े -बेगड़े से करता है। से ते वेगळे वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढच्या प्रोसेस सुरू होती किती लोक होते अत्याचार करणारे मुळात किती लोक होते काय ती माहिती मिळाली एफ आय आर मध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये तीन मुले होते त्यांनी हे अतिप्रसंग केलेले आहेत ती नेमकी कुठली होती म्हणजे पुण्यातलीच आहेत कॉलेजची आहेत ते आता मुलगी जे आहे ते बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही कारण ते आपल्याला नवीन कायद्यामुळे जे आहे ते मुलीचे जे आहे आयडेंटिटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही हे कुठं बसले होते आले तरी मारहाण केली काय केली नेमका प्रकार सविस्तर हे बोगदेव घाटामध्ये एक जे आहे से ग्राउंड सारखे आहे इथे जे आहे ते लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधून मधून असं कपल जे आहे त्या ठिकाणी जातात तर तसा गेले मध्ये जे आहे ते तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे हे गैरप्रिय केलेले आहे आरोपी सोबत जो मित्र होता त्या पीडित सोबत जो तिचा मित्र होता आरोपीने त्याला मारहाण केली हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता नाही त्यांना ते मारहाण करून त्यांना जे आहे ते डांबून ठेवला होता आणि त्यानंतर इथे अति प्रसंग डांबून ठेवतो काही कुठली खोली वगैरे हो आहे तिथे खोली ना, नाही तिथेच त्यांना त्यांचे शर्ट वगैरे हे करून सर्ट करून बांधून ठेवले होते पीडित सोबत एकच मुलगा होता त्यांचे मित्र होता आणि ते दोघे कुठे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे पीडित आणि आरोपी यांची जे आहे आता आहे परंतु अजून ते ऍडमिट आहे त्यांचे स्टेटमेंट जे आहे आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याच्या प्रोसेस चालू आहे सर मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली नाही मुलीला मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार ते पण जास्त नाही थोडीफार झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे आरोपी यांचा पूर्वी कधी संपर्क किंवा काय असं आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही आपल्या टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुल्ली होतील त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळतील वाजण्यास हे लोक सरासरी अकराच्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण टेकडी मोठी टेकडी आहे त्यांच्यामध्ये ते चेक ठिकाणी झालेलं आहे सर तिथं आपले पोलीस चौकी स्टेशन पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात तर म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात सर वय किती आहे पीडितांचं आणि आरोपींच आरोपी अजूनही निष्पन्न झालं नाही पीडिताचे वय जे आहे एकवीस वर्षाची आहे पीडित सोबत जो मुलगा होता त्यांचं त्याच्याकडे काय चौकशी केली आपण त्यांच्या मध्ये ते मुलं आहेत असं नाही आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही कॉलेज नाही आता ते शिकणारे मुले आहेत दोन्ही मुलगी आणि त्यांच्या सोबतचे जे त्यांचे मित्र आहेत ते दोन्ही शिकणारे मुले आहेत मेंग मेंग और और के सर। तो सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे आरोपीने तिगाणी पण त्या पीडित मुलीवर रेप केला आतापर्यंत जे माहिती आहे ते तिगाणी केलेला आहे थँक यू सर थँक यू ओके सर टीम्स आपले आपला 10 पेक्षा जास्त टीम लागला दहा तर डायरेक्ट लागली बाकी फॉरेंसिक ची टीम आहे डॉग पाईड आहे बाकी असं वेगवेगळे वेगळे जे स्पेशलाइज्ड टीम आहे तेही लागलेले आहे आपल्या यांच्यामध्ये मराठी संपलं संपला किती मराठी आपल्या लोकांनी जे आहे डिटेन करून चॉक्सी चालू आहे परंतु काही लोकांना अभ्यास करून चॉक्सी चालू आहे तर ते आपलं एकवट निष्पन्न झाल्यानंतर ते आहे की नाही आहे त्यांच्यावर जे आहे आपल्याला क्लॅरिटी मिळते